ठाकरेंची भेट राजकीय हेतूनं नाही, शेतकऱ्यांच्या हितासाठी, राजू शेट्टींनी थेटच सांगितलं. महाविकास आघाडीत जाण्याचा विचार नाही, उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर राजू शेट्टींकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती राजू शेट्टींनी दिली आहे. महाविकास आघाडीशी आम्हाला काही घेणं देणं नाही. अदानींविरुद्धच्या लढाईत आम्हाला ठाकरे गटाची साथ हवी आहे, त्यामुळे आज ठाकरेंची भेट घेतली आहे, असंही ते म्हणाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी बोलताना म्हणाले की आज मी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मी घेतलेली भेट राजकीय हेतूसाठी नव्हती, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी भेट घेतली आहे. त्यांची अदानी उद्योग समूहाविरोधात जी लढाई सुरू आहे त्या अदानींचा आम्हा शेतकऱ्यांना त्रास होतोय. केंद्र सरकारने अदानींवरील प्रेमापोटी आयात होणाऱ्या खाद्यतेलावरील 5% आयात शुल्क कमी केल्यामुळे सोयाबीनला भाव नाही. 2000 साली असणारा सोयाबीनचा भाव 4000 रुपये 24 वर्षांनीही तसाच टिकून आहे. याचं कारण म्हणजे कच्चं तेल जे बाहेरच्या देशातून आयात झालं, त्यावर आयात शुल्क 2025पर्यंत 5% कमी केल्याने हे परिणाम आहेत. येत्या 15 जानेवारीपासून सोयाबीनच्या प्रश्नावर आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर मराठवाड्यात दौरा सुरू करणार आहे. त्यासाठी उद्धव ठाकरेंची अदानींविरोधातली लढाई आहे, ती शेतकऱ्यांचीही लढाई आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या 2.5% वाढलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात वेदगंगा नदीवर पाटगावचं धरण आहे. 3.75 TMCचं त्या धरणाचं पाणी अदानी उद्योग समूह 8,400 कोटी खर्च करून सिंधुदुर्गाला देऊन 2100 कोटींची वीज निर्मिती करणार आहे. त्यामुळे कोल्हापूर आणि सीमा भागातील जनतेला शेतीला पाणी कमी पडणार आहे. या विरोधात आम्ही आंदोलन सुरू करत आहोत. एक समिती आम्ही प्रकल्पाविरोधात तयार केलेली आहे. आम्हाला सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांची साथ हवी आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग आणि कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा लढा देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे, असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
आज मी उद्धवजींना जे भेटलो ते राजकीय हेतून भेटलेलो नाही, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून भेटलेलो होतो. त्यांची अडाणी उद्योग समूहाच्या विरोधामध्ये जी लढाई चालू आहे त्या अडाणींचा आम्हा शेतकऱ्यांना सुद्धा मोठा त्रास होतोय. एकतर केंद्र सरकारनं अडाणीवरील प्रेमापोटी आयात होणाऱ्या खाद्यतेलावरील 5% आयात शुल्क कमी केल्यामुळं सोयाबीनला भाव नाही. 2000 साली असणारा सोयाबीनचा भाव 4000 रुपये 24 वर्षानंतर आहे तेवढाच टिकून आहे. आणि याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये कच्चं तेल जे बाहेरच्या देशातून आयात झालं त्याच्यावर आयात शुल्क 2025 पर्यंत 5% कमी केल्याचे हे सगळे परिणाम आहेत. येत्या 15 जानेवारीपासून मी या सोयाबीनच्या प्रश्नावर आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर मराठवाड्यामध्ये दौरा सुरू करणार आहे आणि त्यासाठी ही अदानी विरुद्धची उद्धव ठाकरे शिवसेना गटाची जी लढाई आहे ती शेतकऱ्यांची सुद्धा लढाई आहे, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या 2.5% वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेदगंगा नदीवर जे पाटगावचं धरण आहे 3.75 TMCचं, त्या धरणाचं पाणी अदानी उद्योग समूह 8,400 कोटी रुपये खर्च करून उलट सिंधुदुर्गला नेऊन तिथं 2100 मेगावॅटची वीज निर्मिती करणार आहे. आणि त्यामुळं कोल्हापूर आणि सीमा भागातील कर्नाटकातील जनतेला शेतीला पाणी कमी पडणार आहे. ह्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलन सुरू करतोय. एक संघर्ष समिती या प्रकल्पाच्या विरोधात आम्ही निर्माण केलेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या जनतेची सुद्धा आम्हाला साथ हवी आहे. म्हणून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मिळून जर हा लढा उभा केला अदानी विरोधातला तरच ते पाणी वाचणार आहे. एका बाजूला इचलकरंजीसारख्या शहराला पाणी देऊ नये म्हणून लढे उभा राहत आहेत आणि इथं राजरोसपणानं अदानी उद्योग समूहाला तयार धरणातलं पाणी देऊन जवळपास 7 ते 8 TMC पाणी हे समुद्राकडे वळवायचं म्हणजे उलटी गंगा व्हायचं कारस्थान होतं आहे. आणि या शेतकऱ्यांच्या लढ्याला सुद्धा शिवसेनेचा पाठिंबा मिळावा यासाठी मी आज त्यांची भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही नेहमीच तुमच्याबरोबर राहू असं त्यांनी मला आश्वासन दिलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.